Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य. नाशिक जिल्ह्यातील बागलाण भागात असलेल्या ऐतिहासिक अशा साल्हेर किल्ल्यावर आज खासदार निलेश लंके आणि आपला मावळा संघटनेतर्फे गड संवर्धनाचा 10वा टप्पा या अंतर्गत गड जपा इतिहास जपा ही मोहीम राबवून किल्ल्याची साफसफाई करण्यात आली. त्यात शेकडो लोकांनी सहभाग घेतला.
1671ला श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी साल्हेर मोहीम काढली आणि या मोहिमेमध्ये हा किल्ला स्वराज्यात आला. या मोहिमेचं महत्व असं, आतापर्यंत जे काही मावळे आहेत, जे मराठे आहेत.
यावेळी ऐतिहासिक वास्तूंचं जतन, शिवरायांनी उभे केलेले किल्ले या मोहिमेद्वारे स्वराज्याची मूल्ये, ऐतिहासिक जाणीव नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठीची शपथ घेण्यात आली.
आणि न्याय या मूल्यांप्रती मी सदैव निष्ठावान राहील. मी गड किल्ल्यांचा इतिहास, स्वच्छता आणि सुरक्षिततेची जपणूक करीन व तो वारसा वृद्धिंगत करेल. मी शिवमावळ्यांचे अनुकरण करीन आणि शिवविचारांचा भारत घडवण्यासाठी सर्वस्व पणाला लावीन.
सर, आज जी मोहीम तुम्ही राबवता आहे, काय सांगाल मग?
तुम्ही पाहिलं असेल, महाराष्ट्रात नव्हे पूर्ण हिंदुस्थानामध्ये कुठलं पण राजकारण असो किंवा समाजकार्य असो किंवा शुभकार्य असो, ते कार्याच्या सुरुवातीला छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं. पण त्याच छत्रपती शिवरायांनी जे शौर्याने गडकोट उभे केले, त्या गडकोटांकडे आज दुर्लक्ष झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपण छत्रपती शिवरायांसाठी एक दिवस दिला पाहिजे या भावनेतून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी एक संकल्पन केला आणि त्या संकल्पनाच्या माध्यमातून आम्ही महिन्याच्या एका रविवारी एका गडावर जायचं, त्या गडावर स्वच्छता संवर्धन त्या ठिकाणी करायची, वृक्षारोपण करायचं आणि त्या ठिकाणी सरकारकडून काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीने निधी आणला पाहिजे, त्याची एक डॉक्युमेंटरी बनवून केंद्र सरकारच्या माध्यमातून निधी आणण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. शेवट ही एक ठिणगी, ही ठिणगी एक दिवस वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पाहिला असेल की आज खऱ्या अर्थाने राज्याला, देशाला छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांचे विचार जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ते अखंडित राहिले पाहिजे. त्यासाठी आपण छत्रपती शिवरायांचे हे गडकोट अभेद्यपणे आपल्यासमोर राहिले पाहिजे, त्यासाठी ही मोहीम आम्ही सुरू केलेली आहे.
News bureau, Swarajya news Marathi, Salher.